मेळावा जो आहे तो कुठलाही झेंडा नाही,
क्या बोलेंगे आप? आज दोनों भाई एक आ रहे हैं, कितना अच्छा लग रहा है?
हमें बहुत अच्छा लग रहा है। आप पीछे देखेंगे तो खुशी का माहौल है, दिवाली जैसा जल्लोष है। पूरे महाराष्ट्र से कार्यकर्ता यहाँ आ रहे हैं। आज करोड़ों लोग टेलीविजन के सामने दोनों भाइयों को देखने के लिए बैठे हैं। यह उत्साह का वातावरण है और ये 20 सालों से लोगों की इच्छा थी, वो इच्छा आज हमारी पूरी होगी।
आगे क्या होगा?
आगे ये होगा कि महाराष्ट्र में मराठी की सत्ता आएगी, बाला साहब को प्रेरित है, ऐसी सत्ता आएगी और महाराष्ट्र में मराठी राज करेगा।
कहना तो मतलब भाइयों की सत्ता आएगी, मतलब वो आप एक होंगे।
क्यों नहीं आएगी? देखो, मेरी तो इच्छा है कि मराठी के लिए सब एकजुट होने चाहिए। जो मराठी को मानता है, जो मराठी के ऊपर प्रेम करता है, वो एकजुट होना चाहिए।
यानी आपने एक दूसरे के खिलाफ लड़ाई लड़ी तो वक्त ने आपको सब समझा दिया, सिखा दिया, ऐसा बोल सकता हूं मैं।
मुझे लगता है कि हर एक महाराष्ट्र के पार्टी ने एक दूसरे के खिलाफ लड़ाई लड़ी हुई है, तो हमारा तो खून एक है।
अच्छा, खून का रिश्ता,
खून का रिश्ता है और खून का रिश्ता आगे बढ़ेगा।
मनसे आणि शिवसेनेची नांदी आहे का?
नाही, आता आता म्हणता येणार नाही. आता निवडणूक आता जे चालू आहे ते हो, आता जी ही आहे ही मराठी विजयाची नांदी आहे आणि त्याची ही सुरुवात आहे.
कुठलाही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा अशी टॅगलाईन म्हणून आता
त्याचा वापर आम्ही पूर्णपणे केलेला आहे. आमच्याकडे कुठेही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडाच घेऊन आम्ही आलेलो.
आणि कुठेतरी या महाराष्ट्रात एक बदल व्हायला पाहिजे या अनुषंगाने आलेली लोक आहेत. बघूया आता पुढे आतमध्ये काय होतं त्या उत्सुकतेने आम्ही पण आलो.
Raju पाटील
राजू पाटील कुठेतरी टीका केली आहे की जिहाद यांची सभा आहे, हिंदू लोकांमध्ये फूट पाडून ही सभा घेतली जाते.
जिहाद यांची सभा आहे असं नितेश राणे म्हणतात Raju Patil.
त्यांच्या जुन्या व्हिडिओ क्लिप बघा आणि मग त्यांना बोलू दे. ते जशी बाजी असेल तशी बोलणारी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. आजचा शुभ दिवस आहे मराठी माणसासाठी. मला वाटतं अशा लोकांबद्दल बोलून आम्हाला इथे घाण नाही करायची.
सुधीर मुनगंटीवार
सुधीर मुनगंटीवार असं म्हणतात की जर दोन भावांना मराठीबद्दल एवढा पुळका असेल तर त्यांनी एक पक्ष स्थापन करून हे राजकारण करावं.
बघू, आम्ही विचार करू ना.
जय गुजरातचा नारा काल उपमुख्यमंत्र्यांचा आहे. जय गुजरातचा नारा, जय गुजरातचा नारा त्यावर.
उपमुख्यमंत्र्यांचा जय गुजरातचा नारा आहे, जय गुजरातचा नारा.
त्यांच्या पार्टीच्या अनुषंगाने दिलेला नारा आहे तो. त्यांची पार्टी तीच आहे, भाजपच त्यांची पार्टी आहे.
मग त्यांचे पक्षप्रमुख कोण आहेत?
अमित शहा.
दोघे एकत्र येतील असं वाटतं, दोन ठाकरे एकत्र.
नाही, आज तरी किमान मराठीच्या मुद्द्यावर दोघे एकत्र आहेत. पुढे आम्ही काय सांगू शकत नाही.
बीएमसी इलेक्शन्स मध्ये दोघं एकत्र.
हा विषय बीएमसी इलेक्शनचा नाहीये. जो हिंदी सक्ती बाबतीत GR काढून सरकारने सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यातनं झालेला मराठी माणसाच्या मनातला उद्रेक आहे, त्या अनुषंगाने आजचा दिवस आहे. याला बीएमसी इलेक्शन किंवा येणाऱ्या आगामी निवडणुका या अनुषंगाने कोणी बघूही नये.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.